शिंदेसाहेब मुख्यमंत्री असताना आणि फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री असताना हा निधी कराड शहरातल्या वेगवेगळ्या जसं शिवतीर्थ आहे तसं इतर देखील अनेक कामांचे ब्युटिफिकेशनसाठी शुशुभीकरणासाठी नवीन बांधकामासाठी सडळ हातानं आदरणीय शिंदेसाहेबांनी या ठिकाणी निधी दिलेला आहे आज स्थानिक आमदार बाबांच्या उपस्थितीमध्ये आपण या सर्व कामांचा शुभारंभ या ठिकाणी केलेला आहे आणि अजूनसुद्धा मान्य फडणवीस साहेबांच्या मान्य शिंदेसाहेबांच्या मान्य अजितदादांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळेजण मिळून कराड शहराच्या विकासासाठी महायुतीच्या माध्यमातून जो काही निधी लागेल तो निश्चितपणानं निधी मान्य बाबांच्या मतदारसंघामध्ये आम्ही देऊ एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली अनेक अशी विकासकामं होताना दिसत आहेत ते खरं असलं तरी त्यांच्यावरती टीका सुद्धा होते संजय राऊतांनी आता नुकतीच टीका केलेली आहे की शिंदे आणि फडणवीसांचं राज्य पुन्हा आलेलं आहे त्यामुळे कायद्याची आणि पोलिसांची भीती लोकांमधून गेलेली आहे राज्यकर्तेच क्रूर आहेत कोणतरी पैसे देऊन आम्ही सुटू शकतो अशी भावना आहे संजय राऊतांकडे तुम्हीच रोज सकाळी घेऊन जातात म्हणून ती बोलतात तुम्ही सुद्धा आठ दिवस आठ दिवस जायचे बंद करा त्यांच्याकडे काय बोलणार नाही संजय राऊत आजपर्यंत बोललेलं काय खरं झालं तेवढं मी तुम्हाला प्रश्न विचारतो सांगा बरं द्या नव्हतं मी प्रश्न विचार मी पत्रकार मी पत्रकाराच्या भूमिकेत तुम्हाला विचारतो जे संजय राऊत गेली चार वर्ष बोलतायत त्यातलं एक वाक्य खरं झालेलं सांगा याच्यापूर्वी संजय राऊतांबरोबर आमचं पटलं नाही म्हणून पटलं हो बरोबर आहे माझा प्रश्न तुम्ही संजय राऊत बोललेलं काय खरं ठरलं तेवढं सांगा आता कायदा सुव्यवस्थेची कायदा सुव्यवस्था आबाधित आहे कायदा सुव्यवस्थे बाबतीत संजय राऊतांबरोबर वन टू वन चर्चा करायला सरकार केव्हाही तयार आहे संजय राऊतांनी प्रश्न घेऊन समोर यावं राज्याचा आमचा कुठलाही मंत्री मंत्रिमंडळातला सीएम साहेब आणि दोन्ही डिप्टी सीएम साहेब बाजूला ठेवा आम्ही मंत्री म्हणून संजय राव जे काय विचारतील त्या सगळ्या प्रश्नांची उत्तर केव्हाही आकडेवारी द्यायला मुंबई तयार आहे आपल्यातलाच एक नेता असे म्हणतात की आता हिंदी भाषा मुंबईची होत चाललेली आहे मीराबाई काल मी कोल्हापूर सांगलीमध्ये बोललो आपण कदाचित ते पाहिले नसेल पण सरनाईक साहेबांचं बोलण्याचा उद्देश एवढाच होता की ज्या भागा भागामध्ये आपण जातो जिथं त्या भागामध्ये ज्या भाषा जाणणारे लोक मोठ्या प्रमाणात असतात बहुसंख्या असतात त्याला आपण काय बोलतो हे समजावं हो। यासाठी तिथं गेल्यावर ती भाषा बोलली याचा अर्थ ती भाषा महाराष्ट्राची झाली असं नाही महाराष्ट्राची मातृभाषा मराठी आहे मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला आहे आणि या भूमिकेपासून महायुती तिळभरसुद्धा मागं सरकलेली नाही परवा दिवशी महायुतीत महायुतीत सगळं आलबेल दिसत नाही प्रत्येक जो विद्यमान आमदार आहे त्याच्या विरोधात एक स्पर्धा तयार केली जाते जसं अतुलबाबांच्या विरोधात एन सी पीनं प्रवेश दिला आणि ते केलं तसंच तुमच्या मतदारसंघातही सुरू आहे असं जवळपास सगळ्याच मतदारसंघात सुरू आहे नेमकं महायुतीत काय सुरू महायुतीमध्ये पूर्ण आलबेल आहे महायुतीचा निर्णय हा मान्य शिंदे साहेब मान्य फडणवीस साहेब आणि मान्य दादा एकत्र घेत असतात आणि ती तिघ बसून जो निर्णय घेतात जी की जे अंमलबजावणी करण्याची जबाबदारी आमची आमदार मंडळींची सगळे आहे त्यामुळे हे तिघ जण जे महायुतीच्या हिताचं आहे ते ठरवतात की जे अंमलबजावणी करणे ही आमची जबाबदारी जी आम्ही करतो पाटणकरांच्या प्रवेशाबाबत एक चर्चा सुरू आहे मी जर तर प्रश्नाला उत्तर देत नाही अजितदादा म्हणतात स्थानिक स्वराज संस्थांच्या निवडणुका आम्ही सोबत लढणार तुम्ही महायुती म्हणताय नेमकं काय मला माहित नाही दादा काय बोलले ती पण आम्ही यापूर्वी सुद्धा भूमिका शिवसेनेची स्पष्ट केलेली आहे आदरणीय एकनाथजी शिंदे आम्ही काम करतो धनुष्य चिन्हा खाली आम्ही महायुती म्हणून या निवडणुकीची तयारी करतो दिवशी भाजपचे का राज्याचे कार्याध्यक्ष आले होते त्यांना लाडक्या बाणीच्या हफ्त्याविषयी विचारल्यानंतर ते म्हणजे संबंधित खात्याच्या मंत्र्याला विचार हे उत्तर बेजबाबदारी वाटत नाही बघा हे बघा पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना सरकारमधली वस्तुस्थिती करायची कल्पना नसते आता लाडक्या हप्ते लाडक्या माझे मुख्यमंत्री माझ्या लाडकी बहीण योजनेचा हप्ता एखाद्या आठ दिवस उशीर आला पंधरा दिवस उशीर आला तर सरकारची काय अडचण असेल तांत्रिक असेल कशाची असेल म्हणून झालं असेल पण महायुतीच्या सरकारनं जाहीर केलेली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही बंद होणार नाही आणि दर महिना टू महिना तो हप्ता यापूर्वी जसा मिळत होता तसाच नाही आपल्याला अजून पूर्ण व्हायचं साहेब कधी दोन महिन्यांची एकत्र देतो आपण असं काय नाही ना म्हणजे थांबलाय असं नाही थोडा उशीर झाला म्हणजे थांबला असं नाही एक पैसाही त्यातला शिल्लक आम्ही ठेवणार नाही लाडके बहीण योजनेसाठी इतर म्हणजे जसं की सामाजिक न्याय आणि इतर खात्यांचं निधी वळवला जातोय तिकडं त्यामुळे नाराज आहे मंत्र्यांची आहे आणि इतर काम त्याच्यावर मंत्र्यांनी स्पष्टीकरण देखील दिलेलं आहे आपण ज्या मान्य मंत्री महोदयांच्या बद्दल बोलताय त्यांनी काय याच्या अगोदरचं केलेलं वक्तव्य आणि मान्य मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांची त्या मंत्री महोदयांशी झालेल्या चर्चेनंतरचं त्यांचं वक्तव्य

नाले सफाईच्या कंत्राटात पैसे कोणी खाल्ले यावेळी मुंबई महापालिका कोण चालवत होतं कुठं बसून चालवत होते याची पहिली चौकशी होऊ द्या आदित्य ठाकरेंना मानवत त्या चौकशीला पहिलं सामोरं जावं